गेल्या आठ ते दहा दिवसापासून उजनीच्या पाणलोट क्षेत्र तसेच घाटमाथा येथे पावसाने तुफान बॅटिंग केली आहे. त्याचाच परिणाम म्हणून मायनसमध्ये असलेलं उजनी धरण शंभर टक्के भरलेलं आहे. अजूनही उजनी जलाशयामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक चालू आहे. त्यामुळे धरण प्रशासनाने उजनीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यास सुरुवात केली आहे. सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दुपारी तीनच्या आकडेवारीनुसार उजनी धरणातून एक लाख दहा हजार तर वीर धरणातून तीस हजार क्युसेक्स विसर्ग भीमा नदी पात्रात करण्यात आला आहे. त्यामुळे पुढील पंधरा तास पंढरपूर व पंढरपूर नजीक असलेल्या नदीकाठाला पुराचा धोका संभवतो. पंढरपुरातील प्रमुख घाटांवर प्रशासनाकडून बॅरिकेटिंग करण्यात आले आहे. प्रशासनाकडून नदीपात्रात कोणीही न उतरण्याचे आवाहन येथे करण्यात येत आहे. नदीलगत असलेल्या व्यास नारायण झोपडपट्टी येथे नागरिकांना स्थलांतरित होण्यासाठी ही सूचना करण्यात आल्या आहेत. काल उजनीतून चाळीस हजार क्युसेक्सचा विसर्ग आज पंढरपूरच्या नदीपात्रात दाखल झाला आहे. त्यामुळे वाळवंटातील लहान मोठी मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. आता आज एक लाख चाळीस हजार क्युसेक्स विसर्ग आणखीन सोडल्याने पंढरपूर शहराबरोबरच नदीकाठची शंभर गावे यांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुढील चौदा ते अठरा तास नदीकाठच्या लोकांसाठी धोक्याची घंटा आहे.